नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो पहा, आज या ठिकाणी आपल्याकडे हा ऑर्गनचा कपडा आहे आणि या ऑर्गनचा कपडापासून आपल्याला जम्पसूट ड्रेस कशा पद्धतीने बनवतात. तर बघा, इथे ऑर्गनचा कपडाचा जम्पसूट या अगोदर तुम्ही कधीही पाहिला नसेल तर तो मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर इथे मी अस्तर घेतला आहे, डबल फोल्ड कपडा आहे आणि त्यानंतर इथे रुमाली घडी टाकून घेतलेली आहे, कारण आपल्याला इथे जम्पसूटचा जो पॅन्टचा घेर आहे तो इथे बनवायचा आहे. इथे घेरदार जम्पसूटची पॅन्ट आपल्याला बनवायची आहे. तर इथे कंबर आहे 24, 25 आहे सॉरी, तर 25चा चौथा भाग घेतला प्लस 1 इंच मी इथे घेतलेलं आहे. 25चा चौथा भाग येतो 6.25, 6.25मध्ये मी 1 इंच घेतलेला आहे, 7.25 आणि इथे खून करून घेतलेली आहे. आता इथे क्रॉच एरिया काढायचा आहे आपल्याला पॅन्टचा. तर क्रॉच एरिया काढण्यासाठी आपण इथे 25चा तिसरा भाग काढणार आहोत. तर 25चा तिसरा भाग किती येतो, तर 8 8.25 येऊ शकतो. आणि त्यानंतर आपण 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. 8.25मध्ये 1 इंच एक्स्ट्रा 9.25 आणि इथे आपल्याला एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आणि इथे 1.5 इंचाची अशी खून करून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला जे आकार टाकून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी जे आकार असा टाकून घेतलेला आहे. आता त्यानंतर ज्या ठिकाणी आपण वरती कमरेचं माप टाकलं होतं शीट घेराचा चौथा भाग, तिथपासून आपल्याला इथे पॅन्ट उंची आहे 24, तर इथे 24ची खून करून घ्यायची आहे. तर बघा, इथे 24ची खून केलेली आहे. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला खून करून घ्यायची आहे. पुन्हा थोडासा टेप वरच्या साईडला अर्धा इंच सरकवायचा आणि खालच्या साईडला 3 ते 4 इंच या पद्धतीने आपल्याला पूर्णपणे इथे खुणा करून घ्यायच्या आहेत आणि नंतर चॉकच्या मदतीने पूर्ण असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि तो आपल्याला कटिंग करायचा आहे. तर बघा, आता इथे जे आकार प्लस कमरेचा भाग आणि खालचा बॉटमचा भाग इथे मी सगळं कट करून घेणार आहे. तर पहा, या ठिकाणी मी इथे कमरेचा भाग कट केलेला आहे. त्यानंतर इथे जे आकार मी लगेचच कट करून घेत आहे. आता आपला या ठिकाणी जे आकार कट झालेला आहे. त्यानंतर पायाचा जो गोल राऊंड आहे किंवा आपण याला बॉटम म्हणू शकतो, तर इथे मी बॉटम कट करून घेणार आहे. तर बघा, इथे मी बॉटम कट करून घेतलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही फ्रॉकचंही कापड हवं असेल तर तुम्ही या पद्धतीने जे आकार न कट करता या पद्धतीने कटिंग करू शकता. तर पहा मैत्रिणींनो, इथे जेचा जो जॉईंट आहे तो इथे आपण कट करणार आहोत, कारण पॅन्टचे दोन भाग दोन बाजूला होण्यासाठी आपल्याला इथे हे भाग जोडणं फार गरजेचं असतं. तर बघा, इथे मी हा भाग जोडून घेतलेला आहे, आता सॉरी वेगवेगळा करून घेतलेला आहे जोडलेला जो होता तो. आता त्यानंतर आपण इथे पाहत आहात, इथे पॅन्टचा बघा एक पायाचा हा जो भाग आहे तो एका पायाचा आहे.
त्यानंतर याचा अस्तर आपण कट केलेला आहे. तर आता पीसही लगेचच कट करणार आहोत. आणि इथे एक साईडला थोडंसं कपडा कमी आहे, त्याला असा इथे वरती निघलेला कपडा फोल्ड करून आपण इथे दोन पट्ट्या काढून घेऊन जोडून देणार आहोत. तर बघा इथे मी हा ऑर्गनचा कापड आहे तो या ठिकाणी अशा पद्धतीने रुमाली घडी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर याचा हा जो पॅन्टचा घेर आहे तो याच्यावरती मांडून घेणार आहे. व्यवस्थित मी इथे मांडून घेतलेला आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी कटिंग करत आहे. या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित आणि सावकाश कटिंग करून घ्या, कुठेही कमी जास्त घेऊ नका. थोडंसं पिसाचं फॅब्रिक जे आहे तो अर्धा इंच किंवा 1 इंच जास्त आलं तरी चालतं, पण कमी येऊ देऊ नका, कारण जास्त आलं तर आपल्याला त्याचं कटिंग व्यवस्थित अस्तर जोडल्यानंतर पिसाचं कटिंग व्यवस्थित करता येतं. पण जर आपण जास्त कमी घेतलं तर मग ते फार कमी होईल, त्यामुळे कमी घेऊ नका. थोडंसं अर्धा किंवा 1 इंच जास्त घ्या, कमी घ्यायचं नाही. तर पहा मैत्रिणी, इथे माझा पॅन्टचा जो आकार आहे तो पूर्णपणे इथे जंपसूटची जी पॅन्ट मी बनवणार आहे, घेरदार पॅन्ट इथे मी बनवते, तर त्याचं कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला वरचा टॉप कटिंग करायचा आहे. तर टॉप कटिंग करताना बघा उंची घेणार आहे. तर टॉप उंची आहे 17 इंच, तर इथे मी 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहे. 18वरती मी इथे लगेचच खून करून घेतलेली आहे. इथे 18वरती एक सरळ लाईन टाकून घेणार आहोत आपण. त्यानंतर आपल्याला कंबर घ्यायचा आहे. तर कंबर इथे मी 8.5 चौथा भाग विथ चौथा भाग 8.5 घेतलेला आहे. त्यानंतर वरपासून इथे आपल्याला सरळ एक लाईन टाकून घ्यायची आहे. कमरेची लाईन इथे आपण सरळ लाईन टाकून घेणार आहोत. तर बघा आता इथे आपल्याला 5.5 इंचावरती एक खून करून घ्यायची आहे आणि इथे एक लाईन टाकून घेऊयात 5.5 इंचावरती. थोडासा मैत्रिणी इथे चॉकचा प्रॉब्लेम आलेला आहे, मला व्यवस्थित दिसत आहे पण तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसत नाहीये. तर बघा इथे गळा घेतला आहे 2.5 आणि शोल्डर घेतला आहे 3, म्हणजे आपलं शोल्डर रुंदी पूर्ण आहे इथे 5.5. इथे अर्धा इंच डाऊन करून घेतलेला आहे मी. त्यानंतर इथे 5.5ची आपल्याला बगल घ्यायची आहे. आपण बघा अगोदर इथे खून करून घेतलेली होती. इथे 5.5ची बगल घ्यायची आहे. एक सरळ लाईन टाकून घेऊयात इथे आणि त्यानंतर करपट्टीने आपण इथे आकार देऊन घेणार आहोत बगलेचा. इथे 1 इंचाचं शिलाई मार्जिन घेणार आहोत, इथे जास्त घेण्याची काहीही गरज नाहीये. इथे मी बगलेचा आकार लगेचच देऊन घेत आहे. या पद्धतीने मी इथे बगलेचा आकार देऊन घेतलेला आहे. आता याचं मी कटिंग तुम्हाला लगेचच दाखवणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी सरळ एक अगोदर कटिंग करत आहे. त्यानंतर इथे तिरका भाग जो आहे डाऊन घेतलेला शोल्डर तो कट केलेला आहे. त्यानंतर इथे बगलेचा आकार आपण कट करून घेऊयात आणि नंतर जो कमरेचा पोटाचा एक सरळच भाग घेतलेला आहे, कारण जी ही छोटी मुलगी आहे, एकदम 3-4 वर्षाची मुलगी आहे, तर या मुलीला चेस्ट, छाती आणि कंबर पूर्ण एकच सरळ लाईनमध्ये असतं, त्यामुळे ते सरळ लाईन कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा या पद्धतीने मी कटिंग केलेलं आहे.
आता इथे हाच इथे 1 इंचाची खूण करून घेणार आहोत आपण. इथे जो स्कर्ट किंवा पॅन्टचा जो आपला घेर काढलेला आहे त्याच्यामधून उरलेला हा कपडा आहे. तर बघा इथे मी 1 इंचाची खूण करून सरळ एक लाईन टाकून घेत आहे. या पद्धतीने एक सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा फ्रंटचा जो आपण आखलेला भाग होता तो इथे ठेवलेला आहे आणि ॲज it is आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. कुठेही जास्त किंवा कमी कटिंग करायची नाही, जशी आहे तशी कटिंग करून घ्यायची आहे. इथे शोल्डर डाऊन आहे तर डाऊन कटिंग करून घ्यायचं आहे. बगल जशी आहे तशी कट करायची. बॅक आणि फ्रंट इथे कुठेही कमी किंवा जास्त घ्यायचं नाही, जसं आहे तसं आपण इथे घेणार आहोत. तर पहा मैत्रिणींनो, इथे मी बॅक आणि फ्रंट जशाच तसा कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथे मी आता याचा अस्तर कट झालेला आहे. आता पीसही लगेचच मी कट करून घेत आहे. तर बघा पीसासाठी मी इथे जो घेराचा कपडा आपला निघालेला होता त्याच्यामध्येच हा भाग ठेवलेला आहे. वरती शोल्डरला आपल्याला 13 इंचाचा शोल्डर घ्यायचा आहे. बघा इथे जसं आपलं अस्तरचं शोल्डर डाऊन आहे तसंच इथे आपल्याला शोल्डर डाऊन करून घ्यायचं आहे. त्यानंतर कंबर किती आहे आपलं, 12 इंचाचं कंबरचा अर्धा भाग आहे, त्याच्यातून आपण 2 इंच कमी करणार आहोत. इथं हा भाग येणार आहे. इथपासून वरती 13 पर्यंत आपल्याला असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. सॉरी, कमरेचा भाग न घेता शोल्डरचा 13 इंचाचा भाग आहे. 13मध्ये 2 इंच कमी करून या पद्धतीने मी टीप टाकून घेतलं, सॉरी लाईन टाकून कटिंग करून घेणार आहे. तर बघा इथे मी कटिंग करून घेत आहे. याच प्रकारे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. कुठेही जास्त किंवा कमी कटिंग करायचं नाही. जसं आपण जास्त घेतलेलं आहे तितकं जास्त, जिथे कमी घेतलेलं आहे तितकं कमी घ्यायचं आहे आणि आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा या ठिकाणी मी इथे ॲज it is थोडंसं कर्व आकारामध्ये, थोडंसं गोल आकारामध्ये इथे कटिंग केलेलं आहे. शोल्डर जसं आहे तसं फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा घ्या, कारण अस्तर जोडेपर्यंत अर्धा इंच एक्स्ट्रा असू देत, नंतर अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवण्याची काहीही गरज नाही आहे मैत्रिणींनो. तर बघा इथे या पद्धतीने मी हा अस्तर आणि पीस काढलेला आहे. आता इथे जॉईंटचा कपडा आहे. तर बघा इथे फ्रंटसाठी इथे जॉईंट असावा लागेल, बॅकसाठी जॉईंट नसेल तरी चालतं, कारण चेन किंवा आपल्याला इथे हुक लावायचे असतात, त्यामुळे बॅकला मी चेन लावणार, सॉरी इथे मी जोडाचा भाग काढलेला नाही आहे आणि फ्रंटला पण जोड काढलेला आहे.
तर बघा आता इथे आपलं बॅक आणि फ्रंट इथे कटिंग करून झालेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही करून घेणार आहात. त्यानंतर आपल्याला बाकीचा पोर्शन मी कसा कट करायचा तेही व्यवस्थित समजावून सांगते तुम्हाला. तर बघा इथे बॅक आणि फ्रंट दोन्हीही सेम कटिंग करून घेतलेलं आहे आपण या ठिकाणी. तर हा झाला माझा फ्रंट, सॉरी बॅक आहे, तर बॅक मी बाजूला घेत आहे. त्यानंतर माझा फ्रंटही लगेच तुम्हाला मी दाखवणार आहे. आता त्यानंतर पॅन्टचा भाग. मैत्रिणींनो याच प्रकारे तुम्ही जंपसूटचं कटिंग करून बघा आणि याचं स्टिचिंगही लवकरच मी तुम्हाला दाखवणार आहे. श्री स्वामी समर्थ.